नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. गौरीच्या निवदासाठी आपण भाजी भाकरीचा निवद बनवतोय, निवदाची भाजी बनवतोय. ही तांदळाची भाजी मी स्वच्छ धुवून घेतली, दोन तीन पाण्याने नितळून घेतले. ही गावची देशी भाजी आहे तांदळाची. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल ओतून घेतले. तेल गरम झालं का आपण ही खलबत्त्यात लसूण चेचून घेतलेला घालूया. दोन तीन मिरच्या मी चिरून घेतले ते घालूया. मिरची लसूण चांगला तेलात असा परतून घ्यायचा, कलर थोडासा बदलोस तर ब्राऊन कलर झाला बघा. लसूण चांगला तेलात असा परतल्यामुळं त्याची चव जास्त येते भाजीला. आता सर्व तांदळी भाजी आपण घालून घेऊया. एवढी टेस्टी भाजी गावची लागते, मस्त लागते बघा. सर्व भाजी आता मी घातले. आता भाजी परतून घेऊया चांगली तेलामध्ये व्यवस्थित. अशा पद्धतीने परतून घेतले मी. ही लगेच भाजी शिजते आपली, कवळी भाजी. एक वाफ काढून घ्यायची झाकण, एक मिनिटभर झाकण ठेवायचं आणि बिन मिठाची शिजवून घ्यायची. नंतर मीठ घालणार आपण. मीठ घातलं का पाणी सुटते ह्या भाजीला, ही कवळी भाजी असल्यामुळे. आमच्याकडे गौरी याय त्या दिवशी भाजी भाकरीचा निवद दाखवायला लागतो, त्यासाठी आपण ही तांदळाची भाजी बनवूया. तुम्ही पण बनवा. थोडीशी कच्ची अजून एकदा झाकण ठेवूया आपण, परत एक वाफ काढून घेऊया. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. आता भाजी आपली शिजलेली आहे. जास्त वेळ झाकण ठेवायला कलर चेंज होतो. आता थोडं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. परत एक मिक्स करायची. मीठ घातल्यानंतर हलवून घ्यायचं. भाजीला आपले मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आता भाजी तयार झाली, आपण डिशमध्ये काढून घेऊया. बघा काय हिरवीगार भाजी दिसते. अशा पद्धतीने आपण भाजी भाकरीचा निवद गौरीला बनवूया.
रेसिपी धन्यवाद. Bye bye.